मुरगुड नगरपरिषदेसाठी प्रवीणसिंह पाटील संजय मंडलिक गटाची युती, अखेरच्या दिवशी भव्य शक्ती प्रदर्शन. सध्या सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकामध्ये कागल तालुक्यातील मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज शेवटच्या दिवशी शिवसेना भाजपा युती झाली. यावेळी शिवसेना शिंदे गटातून नगराध्यक्ष पदासाठी सुहासिनी देवी प्रवीणसिंह पाटील यांचा उमेदवारी अर्ज भव्य शक्ती प्रदर्शनाने दाखल केला. यावेळी बोलताना प्राचार्य संजय मंडलिक यांनी मुरगुडचा नगराध्यक्ष हा राज्यातील प्रचंड बहुमताने निवडून येणारा उमेदवार असणार असा ठाम विश्वास शाहू न्यूजशी बोलताना स्पष्ट केला.
आज शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही उमेदवार, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पाटील वहिनींचा अर्ज दाखल केलेला आहे. मोठ्या मताधिक्याने ते विजय होणार हा निर्धार मुरगुडकरांनी आधीच केलेला आहे. त्यामध्ये शिवसेना म्हणजे प्रदेश सचिवांच्या पुढे सांगतो, राज्यातली सर्वाधिक मतांना निवडून येणारा हा उमेदवार असेल या पद्धतीचं शिवसेनेचं.
भाजपा प्रदेश सचिव महेश जाधव यांनी मुरगुड नगरपालिकेतील नगराध्यक्ष सहित 21 जागा या महायुतीच्या निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला.
मुरगुडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी युतीचा म्हणून फॉर्म भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटाची ही युती या ठिकाणी झालेली आहे. याच्या नगराध्यक्षपदाचा फॉर्म आज आम्ही या ठिकाणी सबमिट करायला आलेलो आहोत. निश्चितच या मुरगुडमध्ये महायुतीची सत्ता येईल अशा पद्धतीचं वातावरण आहे. जवळपास 20 सदस्य आणि एक नगराध्यक्ष असे 21 जणांची ही नगर परिषद आहे. या 21मध्ये 21च्या 21 उमेदवार हे भाजप शिवसेना युतीचे उमेदवार निवडून येतील. या ठिकाणी शिवसेनेचे नेते माजी खासदार संजयदादा मंडलिक, या ठिकाणी असणारे मुरगुडचे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीणदादा पाटील, याचबरोबर या मुरगुडचे आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी एक दिलानं काम करतील. 2 डिसेंबरला मतदान आहे. 2 डिसेंबरला सर्व ठिकाणी आपल्याला भाजपचं कमळ आणि शिवसेनेचे धनुष्यबाण हेच विजयी झालेलं या ठिकाणी दिसेल. आम्हाला मुरगुडचा विकास करायचा आहे. देशामध्ये भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाची सत्ता आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आमच्या महायुतीचा झेंडा फडकेल हा आम्हाला विश्वास आहे. कारण गेल्या अनेक वर्षामध्ये जे काम केलेलं आहे ते काम, तो विकास हा जनतेला या ठिकाणी विश्वास बसलेला आहे. आणि त्याच आधारावरती या सर्व निवडणुका कोल्हापूर जिल्ह्यात मुरगुडच नव्हे तर जिल्ह्यातील सर्वच नगरपालिका या आम्ही जिंकणार आहोत. भविष्यातल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सुद्धा या आमच्या महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकवेल असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे.
यावेळी माजी खासदार प्राचार्य संजय दादा मंडलिक, भाजपा प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, मुरगुड शहर भाजपा पक्षाचे प्रवीणसिंह पाटील, पश्चिम महाराष्ट्र युवासेना निरीक्षक ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह मंडलिक, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरीश घाटगे यांच्यासह शिवसेना भाजपा पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड.